सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तराखंडमधील दोन रोपवे प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळानं बुधवारी मंजुरी दिली आहे. पहिला प्रकल्प अकरा हजार नऊशे अडुसष्ट फूट उंचीवर केदारनाथ धामचा आहे. सोनप्रयाग ते केदारनाथपर्यंत रोपवे बांधला जाईल. याद्वारे ताशी अठराशे आणि दिवसात अठरा हजार प्रवासी जाऊ शकतील. गौरीकुंड ते केदारनाथ हे सोळा किलोमीटर आणि गौरीकुंड ते सोनप्रयागपासून पाच किलोमीटर अंतर आहे. म्हणजे एकूण एकवीस किलोमीटरचा प्रवास रोपवेनं होईल. सध्या हे अंतर कापण्यासाठी आठ ते नऊ तास लागतात, पण रोपवे झाल्यास ते फक्त छत्तीस मिनिटात कापणे शक्य होणार आहे. दुसरा प्रकल्प पंधरा हजार फूट उंचावरील हेमकुंड साहिब ते गोविंद घाट असा बारा पूर्णांक चार किलोमीटर असेल. सध्या गोविंद घाटापासून एकवीस किलोमीटर कठीण चढावर पायी खेचर पालखीनं जावे लागते. गोविंद घाट ते घांगरिया रोपवे बांधला जाईल. घांगरिया ते हेमकुंड साहिब असा रोपवे असेल. Bureau report, Nashik news, Nashik.